पण लग्नविधीमध्ये हीच जोडवी परिधान करतात.
हम्म.
तर ती आहे डिझाईन स्प्रिंग जोडवी.
हम्म.
ही पण तुम्हाला 15 ते 20 ग्रॅममध्ये मिळतात.
हा.
ही एकदम लाईट वेटमध्ये मिळतात तुम्हाला.
हा. हे किती ग्रॅमपासून चालू होतात?
ही तुम्हाला 5 ते 6 ग्रॅमपासून मिळतात.
हा.
ही पण आहे फ्लॉवरवाली, छान डिझाईन आहे पण.
हम्म.
अगदी लाईट वेटमध्ये 4 ते 5 ग्रॅममध्ये असते.
हम्म.
मीनावर्क नसेल तर ही एक प्लेनमध्ये, ही एक छान आहे, सुंदर आहे.
हा, प्लेन मध्ये ही एक तुम्ही डिझाईन पाहू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन आहे.
हो, त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर प्रकार बघायला मिळतील.
हा.
ही पण लाईट वेट होते, 7 ते 8 ग्रॅममध्ये मिळतात.
हा हा.
छान. जोड करंडा, कमल करंडा, जोड कमल करंडा, जोड करंडा, फॅन्सी जोड करंडा, कासव करंडा, फॅन्सी जोड करंडा, रुक्मिणी करंडा, कोयरी करंडा, पिकॉक फॅन्सी करंडा, जोड करंडा, फॅन्सी जोड करंडा, जोड करंडा, चटई जोड करंडा, फॅन्सी प्लेट करंडा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन आणि धमाकेदार अशा व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच खूप धमाकेदार असणार आहे, कारण लग्न सीझन सध्या चालू झालेला आहे. त्यातल्या त्यात आता संक्रांत आलेली आहे. पुढच्या महिन्यात आपल्याला संक्रांतीचा सण सुद्धा आलेला आहे. त्यासाठी आपल्याला चांदीचे जोडवे, पैंजण, चांदीच्या अनेक प्रकारच्या वस्तू आपण खरेदी करत असतो. त्यासाठी आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे सोनिगरा ज्वेलर्स, जे की लोकेटेड आहे हडपसरमध्ये. यांच्या टोटल 3 शाखा आहेत, त्यापैकी आपण हडपसर शाखेमध्ये आलेलो आहोत. तर आज आपण स्पेशली इथं जोडव्यांचं कलेक्शन असं पाहणार आहोत, किंवा जे आपण पायात जोडव्यांशेजारी बिछवा घालतो त्यांचं असं कलेक्शन सुंदर असं नवीन नवीन व्हरायटी आहेत ते आपण पाहणार आहोत. हिंदू धर्मामध्ये स्पेशली लग्नामध्ये आपल्याला जोडवी परिधान केली जातात. ती जोडवी का घालावीत, कुठल्या बोटामध्ये असावेत किंवा बिछवा कुठल्या बोटामध्ये असावेत, त्याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहणार आहोत आणि व्हरायटी कशा असणार आहेत ते पण पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्ते, मी सोनाली आरोटे, HGPL Sonigara jewellers Hadapsar शाखेमध्ये आपले स्वागत आहे. जोडवी हा स्त्रियांच्या शृंगारातील महत्त्वाचा घटक आहे. लग्नामध्ये स्त्रीच्या पायामध्ये, दोन्ही पायामध्ये जोडवी घालतात. चला तर मी आज तुम्हाला आज आपल्याकडे अप्रतिम कलेक्शन आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ही आहे विरोधी सेट. लग्नविधीमध्ये स्त्रियांच्या दोन्ही पायामध्ये ही जोडवी घालतात. ही अगदी तुम्हाला 8 ते 10 ग्रॅमपासून मिळतात. लग्नविधीमध्ये हीच जोडवी परिधान करतात. विरोधी सेट म्हणतात त्याला.
लग्नानंतर तुम्ही दुसरी डिझाईन यूज करू शकता, पण लग्नविधीमध्ये हीच जोडवी परिधान करतात.
हम्म.
पूर्ण सेट आहे 8 ते 10 ग्रॅममध्ये तुम्हाला मिळून जातो.
हम्म. अच्छा, म्हणजे 8 ते 10 ग्रॅमपासून चालू होतात ह्या ज्या.
हो,
अच्छा.
पूर्ण परिधान करतात ही.
हम्म.
नंतर आहे ही स्प्रिंग जोडवी,
अच्छा.
प्लेन स्प्रिंग जोडवी.
हम्म.
ही तुम्हाला 14 ते 15 ग्रॅममध्ये मिळतात.
हम्म.
ते डिझाईन वगैरे पाहिजे असेल तर ही आहे डिझाईन स्प्रिंग जोडवी.
हम्म.
ही पण तुम्हाला 15 ते 20 ग्रॅममध्ये मिळतात.
हा.
पूर्ण पाय भरून बोट भरून डिझाईन हवी असेल तर स्प्रिंग जोडवी.
हम्म. अच्छा.
ही कमी वजनामध्ये स्प्रिंग जोडवीच आहे.
हम्म. कुणाला नाजूक हवी असेल तर नाजूक.
हो, नाजूक हवी असेल किंवा पूर्ण काही स्त्रियांना बोट भरून नसेल पाहिजे तर ही एक स्प्रिंग जोडवी.
हा. हम्म. अच्छा, किती पेळ्याची ही?
ही तुम्हाला 10 ते 12 ग्रॅममध्ये मिळतात.
आणि किती पेळ्याची आहे म्हटलं? 5 पेळ्याची आहे वाटतं ना?
हो, 5 पिळे येतात त्याला, 5 पिळेचे आहे.
हा. हा.
ही 2.
5 पेळे, 7 पेळे.
हो.
अच्छा.
नंतर ही आहे फॅन्सी जोडवी.
हम्म.
ही एकदम लाईट वेटमध्ये मिळतात तुम्हाला.
हा. हे किती ग्रॅमपासून चालू होतात?
ही तुम्हाला 5 ते 6 ग्रॅमपासून मिळतात.
हा.
एक 600-700 मध्ये बसून जातात.
हम्म.
याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन आहेत, छान छान डिझाईन आहेत.
हम्म.
ते स्टोन हवे असतील तर स्टोनच्या पण आहेत.
हम्म. अच्छा, मीनावर केलेलं पण आहेत म्हणजे.
हो, मीनावर स्टोन वगैरे त्याच्यामध्ये पण भरपूर आहे डिझाईन.
हा.
ही पण आहे फ्लॉवरवाली, छान डिझाईन आहे पण.
हम्म.
अगदी लाईट वेटमध्ये 4 ते 5 ग्रॅममध्ये असते.
हम्म. सुंदर असं अप्रतिम.
वेगवेगळ्या शेपमध्ये अवेलेबल असतात.
हा.
स्टोन मीनावर नसेल तर ही एक प्लेनमध्ये, ही एक छान आहे.
हा. प्लेन मध्ये.
हो, लाईट वेटमध्येच फॅन्सी.
अच्छा. हम्म. कुणाला स्टोन वर्क नको असेल तर.
हो, ते तुम्ही यूज करू शकता.
पण हे सुंदर एक हे जे तुम्ही बोटात घातली ही वाली एक सुंदर असं अप्रतिम.
हो, फ्लॉवरमध्ये ही पण एकदम लाईट वेटमध्ये अगदी 5 ते, ती आहे 5 ग्रॅम.
हा, फ्लॉवर मध्ये. किती ग्रॅमची आहे ती? 5 ग्रॅमची आहे ना?
हो, 5 ते 6 ग्रॅममध्ये याच्यामध्ये कलर चेंज पण मिळतील तुम्हाला.
हम्म. हम्म.
ही पण प्लेनमध्ये छान आहे ही पण.
हम्म. हो, मस्त नाजूक कुणाला असे मोठे नको हवे असतात.
हो, ही पण डिझाईन सुंदर आहे.
ते ही एक तुम्ही डिझाईन पाहू शकता.
हो, याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर प्रकार बघायला मिळतील.
खूप सुंदर अशी डिझाईन आहे. हा.
ही पण लाईट वेट होते, 7 ते 8 ग्रॅममध्ये मिळतात.
हा हा.
छान आहे ही पण, बोटात घातल्यानंतर खूप सुंदर दिसते.
हो, ते असं हातातच घेतल्यावर इतकं छान दिसतंय.
हो, कलर. हो
कलर कॉम्बिनेशन ऍक्च्युली त्याचं वेगळं केलंय ना, त्यामुळे ते छान वाटतंय.
हो हो,
आणि प्लेन मध्ये पण तुम्ही ही एक डिझाईन पाहू शकता.
ही पण आहे प्लेन मध्ये, छान आहे ही पण फॅन्सी.
हा. हो, खूप असं नाजूक कुणाला एकदम नाजूक हवे असतात तर हा, ऑफिस वेअर वगैरे मस्त आहेत.
हो, ऑफिशियल वगैरे यूजसाठी खूप छान डिझाईन आहे.
हम्म.
नंतर ही आहे शिरवाल जोडवी.
हा.
ही जास्त वजनामध्ये येतात.
हा.
ऍक्च्युली जोडवी हे चंद्राचं प्रतीक आहे.
हा.
चंद्राचा आशीर्वाद मिळण्यासाठी वगैरे जोडवी परिधान करतात.
अच्छा, म्हणून घालतात आवर्जून.
उष्णतेचं प्रमाण वगैरे पण जोडवी हो.
हा, म्हणजे खास करून लग्न झालेल्या महिलांचं जे शरीरातील उष्णता असते ती कमी करण्याचं काम जोडवी करतात.
हो. कमी, हो.
म्हणून आवश्यक पायात चांदीच्या जोडवी म्हणा, पैंजण म्हणा आवश्यक घालावीत प्रत्येकाने.
जोडव्या. हो हो. ही मोतीचूर.
अच्छा, मोतीचूर.
मोतीचूर डिझाईन आहे ही.
अच्छा, जसे मोतीचूर लाडू आहेत तशी मोतीचूरची डिझाईन तुम्ही पाहू शकता जोडव्यांमध्ये लाडू सारखं दिलंय म्हणून त्याला मोतीचूर लाडू.
हो. हो. थोडी ही शिरवाल.
हा.
ही डिझाईन शिर जोडवी म्हणतात त्याला.
हा.
यांना म्हणतात पाडेघाटी जोडवी.
हम्म.
कोणाला शिर वगैरे किंवा ती अशी मोतीचूर नसेल पाहिजे, हो, प्लेन मध्ये पाहिजे असेल तर ही पाडेघाटी जोडवी.
डिझाईनची. हा. हा हा.
ही पण तुम्हाला 20 ते 25 ग्रॅम मध्ये मिळतात.
अच्छा, एकदम प्लेनच असतात काही.
कमी वजनामध्ये, हो, प्लेन असतात, पूर्ण प्लेन असतात की एका बोटामध्ये दोन परिधान करतात.
हा. हा, दोन दोन घालतात.
ही पण तुम्हाला हो 10 ते 15 ग्रॅम मध्ये पण कमी वजनात हवी असेल तर मिळतात.
हम्म हम्म. अच्छा.
नंतर ही आहे कुंदन जोडवी.
हा.
कुंदन जोडवी आहे ही, याच्यामध्ये कुंदनचा यूज करतात.
हम्म. हा.
त्याच्यामध्ये पण आहे. मोठ्या साईज मध्ये पाहिजे असेल तर मोठ्या साईज मध्ये पण मिळतात ते.
हा हा. छान आहे, सुंदर डिझाईन आहे सर्व एक से बढ़कर एक.
हो, छान आहे डिझाईन. लहान मोठ्या साईज मध्ये अवेलेबल होतात.
हे मस्त आहे.
हो.
पाहू शकता तुम्ही. एक मिनिट मॅडम. खूप छान डिझाईन आहे मॅडमच्या बोटावर तुम्ही पाहू शकता. ज्यांना हटके फॅन्सी थोडस लुक हवा असतं.
थोडंसं फॅन्सी वगैरे हवे असेल नाजूक मध्ये तर ही पण छान आहे.
हो, खूप मस्त आहे हे जोडवे. हा.
अशी पण मिळतात.
अच्छा, ही छान आहे पण ही मस्त स्टोन असं छान वाटतं हे जरा, है ना?
हो, अगदी 6 ते 7 ग्रॅम मध्ये मिळतात तुम्हाला.
हा हा.
त्याच्यामध्ये कुंदन वगैरे कलर मध्ये मिळतात.
हम्म.
छान आहे. नंतर ही आहे फॅन्सी जोडवी.
हम्म.
स्टोन मध्ये पण येतात, फ्लावर मध्ये पण येतात, ऑक्साईड मध्ये पण अवेलेबल होतात.
हा. अच्छा, मस्त, खूप एक से बढ़कर एक असे सर्व डिझाईन आहे त्यांच्याकडं HGPL सोनेग्रामध्ये.
स्टोन मध्ये पण मोठ्या साईज मध्ये, छोट्या साईज मध्ये मिळून जातील.
वा, मस्त. हे एक पिंक स्टोन मध्ये पण तुम्ही पाहू शकता.
हो.
थोडस बोट असं खाली घ्या म्हणजे नाही का दिसतं. हा, हे एक पाहू शकता तुम्ही असं पिंक स्टोन मध्ये पण छान आहे. ग्रीन स्टोन मध्ये पण तुम्हाला पाहायला मिळेल.
वेगवेगळ्या शेपमध्ये अवेलेबल आहे.
हो,
हा पण एक छान
हे पण थोडंसं हार्ट पॅटर्न मध्ये येईल.
फ्लॉवरमध्ये पाहिजे असेल तर हे तुम्ही बिछवा म्हणून यूज करू शकता.
हा, ज्यांना जशी आवड आहे म्हणजे जोडवी घालायची असेल तर जोडवी पण आणि बिछवा म्हणून.
बिछवा करंगळी शेजारी वगैरे बिछवा म्हणून घालू शकता.
हा, अच्छा. हे एक मस्त एक से बढ़कर एक, हे एक पाहू शकता तुम्ही. खूप छान सगळ्या व्हरायटी इथं मस्त एक से बढ़कर एक आहेत अगदी. HGPL Sonigara jewellers इथं खूप छान छान अशा जोडव्यांच्या व्हरायटी पाहायला मिळतील तुम्हाला. त्याच्यामुळं अवश्य भेट द्या. बऱ्याच काही अशा स्त्रिया आहेत की त्यांना जोडवी का घालावीत याचं खास रिझन असं माहीत नसतं. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप छान असं महत्व आहे त्याला, जोडवी का घालावीत. आणि त्यात एक वैद्यकीय पण असं एक कारण आहे, म्हणतात की जर आपण जोडवी घातली तर आपल्या जोडव्यांमुळे रक्तवाहिनी व रक्तवाहिनीमुळे त्याचा दाब निर्माण होत असल्यामुळे गर्भाशयाला त्याचा रक्तपुरवठा सुरळीत होतो आणि त्याचप्रमाणे मासिक पाळी पण आपली नियमित येते. त्यामुळं आवश्यक अशी जोडवी प्रत्येक स्त्रीने घालावीत, शक्यतो लग्न झालेल्या स्त्रियांनी घालावीतच. उष्णताही कमी होते आपली, खूप बेनिफिट आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला नवीन नवीन छान छान अशा जोडवी घालायची असेल तर HGPL Sonigara ज्वेलरीमध्ये नक्की तुम्ही इथं हडपसर शाखेला व्हिजिट करा. इथं आल्यानंतर अजून छान छान व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मी आता तुम्हाला थोडंसं संक्रांतीमुळं हळदी कुंकवाचे जे चांदीचे करंडे आलेले आहेत त्याचं थोडंसं तुम्हाला मी कलेक्शन दाखवते आणि मग आपला व्हिडिओ संपवते मी. तर HGPL सोनिग्रामध्ये आपल्याला संक्रांतीला वाण देण्यासाठी आपण शक्यतो करंडे कुंकवाचे, हळदी कुंकवाचा करंडा महिलांना देण्यासाठी घेत असतो. खूप शुभ मानलं जातं ते. तर त्यासाठी आज आपण करंड्याचं असं स्पेशली कलेक्शन पाहणार आहोत. तर हे पाहू शकता तुम्ही, एकदम नाजूक असा छोटा हळदी कुंकाचा करंडा म्हणजे संक्रांतीला वाण देण्यासाठी छान आहे. किती ग्रॅमचा आहे मॅडम हा?
हा आहे तुम्हाला 15 ग्रॅममध्ये.
अच्छा, 15 ग्रॅम मध्ये. त्यानंतर खूप असे असंख्य असे प्रकार आहेत हे जोड करंडा इथं तुम्ही पाहू शकता. फॅन्सी थोडासा अँटिक मध्ये हा चटई करंडा एक पाहू शकता तुम्ही. चटईचं डिझाईन आहे म्हणून चटई करंडा म्हणतात. आणि वर असं पिकॉक आहे, त्यावर हे एक असं प्लेटमध्ये दोन हळदी कुंकाचं असं ठेवलेलं आहे. पाहू शकता एक से बढ़कर असे एक तुम्हाला असे इथं आल्यानंतर करंडे पाहायला मिळणार आहे. त्यात हा एक पाहू शकता तुम्ही.
कासवाचा करंडा आहे. हा एक कमल करंडा म्हणतात याला, जॉईंट असा छोटासा नाजूक वाण देण्यासाठी छान आहे मस्त. त्यानंतर हा
रुक्मिणी करंडा,
रुक्मिणी करंडा.
रुक्मिणी करंडा हळदी कुंकासाठी अगदी प्राचीन काळापासून चालत आलेला हे करंडे आहेत, म्हणजे पहिले गावाकडे असायचे. त्यानंतर हा एक पाहू शकता तुम्ही कुयरी करंडा.
कोयरी करंडा,
खूप छान छान अशा सर्व हे चार याच्यामध्ये तुम्ही पिकॉक आणि हे फॅन्सी तुम्ही पाहू शकता. हा कुयरी करंडा एक पाहू शकता, याचं डिझाईन.
हळदी कुंकू, हळदी आणि कुंकू भरू शकतो याच्यात दोन, एका करंड्यात दोन भरू शकतो.
हा हळदी आणि कुंकू भरण्यासाठी. हा हा एक तुम्ही फॅन्सी थोडासा अँटिक असं पिकॉकचं त्याला मार्किंग केलेलं हे पाहू शकता तुम्ही. हा एक करंटा छान असं सुंदर मस्त सर्व करंटे आहेत. इथं पण एक तुम्ही पाहू शकता, हा एक पिकॉकचा अँटिक पाहू शकता. खूप प्लेट करंट आहे हा.
प्लेट करंडा.
खूप सुंदर सुंदर अशा सर्व व्हरायटी आहे. HGPL Sonigara ज्वेलर्सला नक्की विजिट करा. छान छान.
अँटिक मध्ये ऑक्साईड पॉलिश.
अच्छा, अँटिक मध्ये ऑक्साईड पॉलिश मध्ये हे करंटे तुम्हाला पाहायला मिळेल. अगदी संक्रांतीचं वाण देण्यासाठी कोणाला जर द्यायचे असतील चांदीचे करंटे तर फार सुंदर सुंदर छोटी साईज मध्ये सुद्धा तुम्हाला कोणाला परवडत नसेल तर छोट्या साईज मध्ये सुद्धा असे करंटे आहेत एकदम.
कमल करंडा.
त्यामुळं नक्की येऊन इथं विजिट करा. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.